हाय, आपण आज बघणार आहोत पालक भाजीची रेसिपी. बेसन पीठ न घालता सिंपल अशा प्रकारे चविष्ट पालक भाजी करणार आहोत. त्यासाठी पालक आणि डाळ एकत्र धुवून काढून त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचे आहे. साधारण 2 जणांची भाजी आहे. ही भाजी कुकरमध्ये आपल्याला गरम करायची आहे. एक ग्लास पाणी टाकून स्वच्छ अशी डाळ आणि भाजी धुवून घेतलेली आहे. मुगाची डाळ अर्धी वाटी टाकलेली आहे, आपण बघू शकता. अर्धी वाटीला कमीही मुगाची डाळ असली तरी चालते. एका जुडीसाठी कुकर आपण आता लावणार आहोत पालक भाजीचं. आणि साधारण 2 शिट्ट्या या भाजीला शिजण्यासाठी पुरेशा होतात. 2 शिट्ट्यांमध्ये खूप चांगल्या प्रकारे ही भाजी शिजते. पालक भाजी जशी चांगली शिजेल तशीच. तर लसूण आणि मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. साधारण 4 ते 5 मिरच्या आपण ह्या भाजीला टाकू शकतो. मीडियम प्रकारे तिखट पाहिजे असली तर कमी जास्तही करू शकतात. चांगल्या प्रकारे लसूण आपण ह्या भाजीला टाकणार आहोत. त्यात काही लसणाचे खुडे आणि मिरचीसोबत बारीक करून वेगळं टाकणार आहोत. आपण आता मिरची आणि लसूण बारीक करून घेऊया. तोपर्यंत चांगला पालक मस्त असं शिजवून झालेला आहे, आपण बघू शकता. डाळही चांगल्या प्रकारे बारीक झालेली आहे. तर आपण पालक आणि मिक्स असलेली त्यामध्ये डाळ ही मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरने याला छान असं बारीक करायचं आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये मी काढून घेणार आहे आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी याला ठेवायचं आणि मग बारीक करायचं, आपण बघू शकता. तर डाळ आणि पालक दोन्ही यामध्ये एकत्र असल्यामुळे बारीक करायचं आहे. छान अशी पेस्ट तयार करायची याची. तर थंड झाल्यानंतर मी मिक्सरमधून बारीक केलेले आहेत, आपण बघू शकता अशा प्रकारे. तर आपण आता फोडणीला ठेवलेलं आहे तेल. तेलामध्ये गरम तेलात जिऱ्यांची फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये लसूण आणि लसणासोबतच जो आपण मिरची आणि लसणाचा ठेचा केलेला आहे तोही फोडणीमध्ये टाकायचा आहे. छान अशी कडकडीत फोडणी तयार करून घ्यायची आहे. लसूण चांगल्या प्रकारे फ्राय करायचा आहे येलो कलर होईपर्यंत. त्यामध्ये ठेचाही टाकलेला आहे, म्हणजेच लसूण आणि मिरची बारीक केलेली आहे, हिरव्या कलरची मिरची. आणि यामध्ये मिक्सरमध्ये काढलेलं पालक, काढलेलं पालक आणि मूग डाळ मी टाकलेलं आहे.
हे असं आपण छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. मस्त अशी चवदार भाजी तयार होणार आहे. बेसन पीठ न घालता चविष्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर कुकरमध्ये काही डाळीसहित पाणी उरलेलं होतं, तर ते फेकून न देता उकडीचं पाणी आपण भाजीमध्ये वरतून टाकणार आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्ट नाही अशा प्रकारची ही भाजी तयार झालेली आहे. तिला एक दोन उकळ्या आणायच्या आणि ही भाजी खाण्यासाठी तयार होईल आणि हिची चव खूप छान आहे. भाकरीसोबत चुरून तुमच्या घरातल्या सिनियरला आणि लहान मुलांना तुम्ही.